आणि त्यांना कशा प्रकारच्या अडचणी आहेत त्या त्यावर सविस्तर चर्चा केली पाणी त्याच्यावर एक चांगल्या पद्धतीने चर्चा केली विशेषतः रिंग रोडच्या बाबतीतला जो अडथळा आलेला आहे तो मार्गी लावा अशा प्रकारचा काही सविस्तर चर्चा केल्या आणि कल्याण शहरामध्ये असलेलं तहसील कार्यालय पंचायत समितीचं कार्यालय त्याचं एक प्रशासकीय भवन आपण बनवतोय या जागेचं डेव्हलपमेंट कशा पद्धतीने करावं हो, यावर एक सविस्तरपणे चर्चा केली विशेषतः दुसरं महत्वाचं आज आमच्या कृषी उत्पन्न होते हो हो त्या कृषी मध्ये खूप मोठ्या प्रमाणात रस्त्यांची आवश्यकता आहे भयारी गटाची सुद्धा आवश्यकता आहे आणि त्यांना डेव्हलपमेंट करण्यासाठी काही जी प्लॅन करायचे त्या बाबतीत सविस्तर चर्चा केली जेणेकरून शेतकरी माल घेऊन येणारे लोक आहेत त्यांना चांगली स्वच्छता राहावी हा त्यामधला एक महत्वाची चर्चा आयुक्तांच्या बरोबर यातून सगळ्या विषयावर सविस्तर चर्चा होऊन एक चांगलं आराखडा तयार करून आपण कृषी उत्पन्न चांगल्या पद्धतीने डेव्हलप करण्याचा आमच्या सर्व संचालकांनी सभापती उपसभापती आणि सगळे संचालक उपस्थित होते त्यामुळे नक्कीच चांगली चर्चा झाली आणि दिशा मिळेल अशा प्रकारचा मला विश्वास आहे